दीपक दुसाने आत्महत्या प्रकरण, गजू घोडके यांचा आत्मदहनाचा प्रयत्न, सुवर्णकार समाजाचा आंदोलनाचा इशारा. सुवर्णकार समाजातील सराफी व्यावसायिक दीपक दुसाने यांना खोट्या प्रकरणात अडकवून खंडणी वसूल केल्यामुळे आत्महत्येस प्रवृत्त करण्यात आल्याचा आरोप आहे. या प्रकरणात अद्यापही संबंधित पोलिसांवर कारवाई न झाल्याने समाजातील संताप उफाळून आला आहे. समाजाच्या वतीने न्याय मागण्यासाठी वारंवार प्रयत्न करूनही आश्वासनांशिवाय काहीही साध्य झाले नाही. अखेर ओबीसी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रा गजू घोडके यांनी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. मात्र भद्रकाली आणि सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी वेळेत हस्तक्षेप करत हा प्रयत्न थांबवलाय. तर मोर्चाची घोषणा. दीपक दुसाने यांना न्याय मिळवून देण्यासाठी सुवर्णकार समाज, ओबीसी संघटना, ज्येष्ठ नागरिक फाउंडेशन आणि समर्थ फाउंडेशनच्या वतीने मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात सुवर्णकार समाजातील पुरुष, महिला, विद्यार्थी आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. जर या प्रकरणात दोषींवर तत्काळ कारवाई झाली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा सुवर्णकार समाजाने दिलाय. शासनाने या प्रकरणात लक्ष घालून न्याय प्रस्थापित करावा, अशी मागणी समाजाने केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.